आता हे अशा प्रकारे चाललो आता मी आम्ही मित्रांनो कायराकडे. बघा, गाडीच्या खालून घुसलो आम्ही. आमचं हे आता नेहमीच आहे. आता आता जायला लागते, मी जायला लागते.
तिकून जा तर लई फिरत जा.
तिकडे लय फेर आहे. आपल्याजवळ कोणतं वाहन नाही, काही नाही. तसं आपल्याला चालवताही येत नाही. आणि घेतलं असतं, बापूले शिकवलं असतं, पण आता त्यासाठी पाहिजे ना, त्यासाठी फुकट थोडी भेटते. आता चाललो आता. ज्यात एक रेल्वे ट्रॅक आहे, तिकडे दोन तीन आहे ट्रॅक, इकडे हा एक आहे. हे बघा, हे अशा प्रकारे गाव आता हे आलाच समजायचा. आणि हे इकडं क्वा क्वार्टर आहे, क्वार्टर.
काटर.
मी काटर म्हणतो. <laughs>